तर हे असं चेंज केलेलं आहे किचन पूर्णपणे, बघू शकता. इकडे डायनिंग टेबल इकडं होतं तर इकडं हे रॅक लावलेलं आहे आणि हे इकडं. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची छान छान माहिती देत आहे, जे की तुम्ही तुमचे जुने आजार घरच्या घरी राहून बरे करू शकता. काही क्वेरीज असतील, काही तुम्हाला अडचणी असतील त्या त्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर खूप सकाळची पूजा चालू आहे. बाबाला दूध आणि पाणी ठेवलेलं आहे, सगळं धुतलेलं आहे इथलं हातरायचं वगैरे त्याच्यामुळे वरती आहे. थोडंसं चेंज केलं आहे, दाखवते एक मिनिट. किचन पूर्ण चेंज केलं आहे. हे बघू शकता इकडं सगळं बदलून टाकलेलं आहे. इकडं टेबल ठेवलेलं आहे, इथे एक चेअर ठेवलेलं आहे, देवाला बसायला उठायला मोकळं होते म्हणून. सकाळची वेळ आहे, आता पसारा असणारच. थोडेसे डबे धुरळा बसला होता, डबे देखील पुसून ठेवलेले आहेत. भरपूर डबे आहेत, पण जेवढे लागतील तेवढेच डबे ठेवलेले आहेत आम्ही खाली. खालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. वरती भरपूर पसारा आहे, जेवढे लागतील तेवढे स्वच्छ पुसून धुवून ठेवलेले आहेत. आणि ही एकच हे केलेली आम्ही ठेवायला टोपलं, चमचे वगैरे सगळं जे काही पळी हे ते असेल सगळं याच्यामध्ये टाकतो आम्ही. रॅकला उगं वजं पण नको लावायचं, हे त्रास पण नको. सगळे चमचे चाकू हे सगळं सगळं याच्यामध्ये ठेवलेलं आहे आम्ही. गाड्या वगैरे कधी कधी ठेवतो, कधी कधी रॅकला अडकवतो. तर हे सेपरेटच करून टाकायचं याचं, परत नकोच हुडकायला इकडं तिकडं ठेवलेलं आहे म्हणून. मी रॅकला कमीच अडकवतो रॅकला आम्ही, कारण ह्याच्यावरती भांडे असतात त्याच्यामुळं. तर हे रूम देखील आज पुसून घेतलेली आहे स्वच्छ मम्मीनं. आता पलीकड पलीकडचं हॉल वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे, कारण आवरायचं आज हे थोडं थोडं जॉईन करायचं ह्या दिवाणला, म्हणजे हे वरचं सामान सगळं त्याच्यामध्ये बसते. आणि हे बघू शकता सगळं आज पुसून घेतलेलं आहे स्वच्छ आहे तसंच आहे सगळं सामान, काय हलवा हलवी इकडं केलेलं नाही. ह्याचे बॅग वगैरे धुतलेले आहेत, वरती आहेत, वरती पण सगळे सगळे बेडशीट वगैरे घड्या घालून ठेवलेले आहेत. जाऊया वरती थोड्या वेळाने, थोडंसं माळ वगैरे राहिलेले आहे, माळ करून परत वरती जायचं. आणि खूप धुरळा बसलेला खरंच, म्हणजे घर धुतलंच पाहिजे, कारण धुतल्याशिवाय अजिबात घाण निघत नाही घरातली. पुसणं झटकणं वगैरे अजिबात ते चालणार नाही, कारण स्किन इन्फेक्शन होतात. मी गेल्या व्हिडिओमध्ये देखील तेच सांगितले, कधीही दोन तीन महिन्यातनं वेळ काढून एकदा तरी घर धुवून काढायचे, भिंती धुवून काढायचे. जाऊ द्या कलर गेला तर गेला. हे बघा आमच्या भिंतीचा हा असा कलर गेलेला आहे, ह्या वर्षीच गेल्या वर्षीच कलर दिलेला आहे हा, सगळा कलर गेलेला आहे, तरीसुद्धा आम्ही धुवून खरडून काढतोच. कारण काय होतं, उगं ते कलरच्या ह्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे, स्किन इन्फेक्शन झालं एकदा, त्वचा रोग जर झाले कुठले तर वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्वचा रोग हे बरे होत नाहीत. त्याच्यामुळे भिंतीचा कलर गेला तर गेला, पण धुवून काढायचं आवश्यक, धुवून काढणं हे आवश्यक आहे. तर हे टॉप घेतलेले आहेत दारावरती आत्ता, खूप छान आहेत, म्हणजे पूर्ण ड्रेसच आहे, पॅन्ट आणि दोन टॉप. टोटल कितीला असेल? फक्त पाचशे रुपयाला दोन. कपडा पण एकदम चांगला आहे, बघू शकता. एवढं पण थोडंसं ट्रान्सपरंट आहे, पण चांगला आहे कपडा आहे बघा. फ्रेश कलर मम्मीला एक, मला एक, दोघींना एक एक घेतलेलं आहे. आणि इथून थोडंसं कट आहे असं मधून टॉपला, असं पूर्ण असं दाखवायला येईना मला. हे असं आहे आणि इथून कट आहे, नायरा का लायरा काहीतरी म्हणलं ते कट आहे तसला, मला काय माहीत नाही एवढं कपड्यांचं. खूप स्वस्त भेटलेत, पाचशेला दोन टॉप. दारावरती आलते कपडे विकायला, आता घेतलेत खूप, म्हणजे जर असं काय डाग वगैरे लागलेला असते तर बघून घ्यावं लागते. खूप छान छान ड्रेस येतात दारावरती, खूप कपडे घेतलेले आहेत आम्ही, सामान कपडे अगदी स्वस्त दरामध्ये आणि खूप दिवस टिकलेलेही आहेत, काहीही झालेलं नाही आहे त्या कपड्यांना. आणि काय आपण बाहेर जातानाच तर एक दोन तास घालतो तेवढंच तसंच यूज करायचे, डेली यूजचे कपडे आपले वेगळे ठेवायचे चांगले. सगळ्या बायका गल्लीतल्या गोळा झाल्या होत्या, तिथलं शूट काढायचंच राहिलं नाही, तर इतका गोंधळ गोंधळ उठला होता ना अक्षरशः. अशा पद्धतीने पाचशेला दोन ड्रेस झालेले आहेत आज. ही भाजी बनवायची दोड ह्याची काय दुधी भोपळ्याची, ह्याला आधी भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर फोडणी द्यायची. त्याच ह्याच्या कढईमध्ये ठेवलेलं आहे तेल. गा भाजी तयार झालेली आहे दुधी भोपळ्याची. मॅगी मसाला टाकलाय, लाल तिखट, शेंगदाण्याचं थोडंसं कूट आणि टमाटा, लसूण एवढंच टाकलेलं आहे. मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. तर मग भेटूयात नेक्स्ट डेली रुटीनमध्ये. Take care.